सुलतानपूर ग्रामपंचायतीचा कारभार रामभरोसे, सरपंच गैरहजर. सुलतानपूर येथील ग्रामपंचायतीचा अनागोंदी कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत, तर दुसरीकडे 15 दिवसांपासून सरपंच ग्रामपंचायतकडे फिरकलेच नाही. तर आज दिनांक 21 मे रोजी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी गजानन कौरखे हे देखील गैरहजर आहेत. त्यामुळे आज सकाळी 9:45 सुमारास फक्त शिपाई मारुती अवसार हा एकमेव कर्मचारी कार्यालयात आढळला. त्यानंतर ही बाब ग्रामविकास अधिकारी कावरखे यांना विचारली असता त्यानंतर हळूहळू एक एक कर्मचारी ग्रामपंचायत कार्यालयात हजर होऊ लागला. तसेच रोजगार सेवक दिलीप मसुरे हा तर 12 वाजता कार्यालयात आला. त्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांच्या मनमानी कारभारामुळे नागरिक त्रस्त होत आहे. आज विविध ग्रामपंचायतच्या कामासाठी आलेल्या नागरिकांना काम न झाल्याने खाली हाताने परतावे लागले. तसेच गावाच्या विविध विकास कामांसाठी सरपंच किरण लाहोटी यांची वर्णी लागली होती, परंतु सरपंच लाहोटी यांच्या वेळ काढू धोरणामुळे ग्रामपंचायतसाठी सरपंच वेळ देत नाहीत. आज रोजी 15 दिवसांतून सरपंच ग्रामपंचायत कार्यालयाकडे फिरकलेच नाहीत. त्यामुळे सामान्य नागरिकांना दाखल्यासाठी त्रास होत आहे. तसेच गावातील विविध समस्यांचा निपटारा होत नाही, त्यामुळे नागरिकांकडून रोष व्यक्त होत आहे. तर याबाबत वरिष्ठांनी लक्ष देऊन गैरहजर सरपंच यांना समज द्यावा व गैरहजर ग्रामविकास अधिकारी गजानन कावरखे यांची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा.